आज गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी म्हणजेच भाद्रपद शुद्ध तृतीयेला हरतालिका असं म्हटलं जाते. या दिवशी कथा वाचन केल्याने आपल्या पतीच्या दीर्घायुष्याची प्राप्ती होत असते. या दिवशी कथा वाचन कशा पद्धतीने करावी आणि त्याचबरोबर कथा वाचन केल्यानंतर आरती कोणती म्हणावी याबद्दलची सविस्तर माहिती पाहूयात. तर पहा हरतालिकेची कहाणी. एके दिवशी शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसले होते. पार्वतीने शंकराला विचारलं, महाराज, सर्वात व्रत चांगलं व्रत, श्रेष्ठ व्रत कोणतं आहे? श्रम तोडे आणि फळ पुष्कळ असं एखादं व्रत मला सांगा. मी ते कोणत्या पुण्याईनं आपल्या पदरी पडले हेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, जसा नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ, ग्रहात सूर्य श्रेष्ठ, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, देवात विष्णू श्रेष्ठ, नद्यात गंगा श्रेष्ठ, त्याप्रमाणे हरतालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे. ते तुला सांगत आहो. तेच तू पूर्वजन्मी हिमालयामध्ये पर्वतावर जाऊन केलेलं आहे आणि त्याच पुण्याईने मी तुला प्राप्त झालेलो आहे. हे व्रत ऐक, कशा पद्धतीने मी तुला सांगत आहे तर ते नीतिनियमाने पाळ. हे व्रत भाद्रपद महिन्यातील पहिल्या तृतीयेला करावं. ते पूर्वी तू कसं केलंस ते मी तुला सांगत आहो. तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावं म्हणून मोठं तप केलं होतं. 64 वर्ष तर झाडाची पिकले पाने खाऊन होतस. थंडी पाऊस ऊनही तिन्ही दुःख सहन केलीस. हे तुझे श्रम पाहून तुझ्या वडिलांना फार दुःख झालं होतं व अशी कन्या कोणाला द्यावी अशी त्याला चिंता पडली होती. इतक्यात तिथं नारद मुनी आले. नंतर हिमालयानं त्याची पूजा केली व येण्याचे कारण विचारले. तेव्हा नारद म्हणाले, तुझी कन्या उपवर झाली आहेस, तू विष्णूला द्यावी, तो तिचा योग्य नवरा आहे. त्यांनीच मला तुझ्याकडे मागणी करण्यास पाठवलेलं आहे, म्हणून इथं मी आलो आहे. हिमालयाला मोठा आनंद झाला. त्याने ही गोष्ट कबूल केली. नंतर नारद तेथून विष्णूकडे गेले. नारद गेल्यावर तुझ्या वडिलांनी ही गोष्ट तुला सांगितली. ती गोष्ट तुला रुचली नाही. तू रागावलीस असं पाहून तुझ्या सखीनं रागवण्याचं कारण विचारलं. तेव्हा तू सांगितलंस की महादेवावाचून मला दुसरा पती करायचा नाही असा माझा निश्चय आहे. असं असून माझ्या बापानं मला विष्णूला देण्याचं कबूल केलेलं आहे. याला काय उपाय करावा? मग तुला तुझ्या सखीनं एका घोर अरण्यात नेलं. तिथं गेल्यानंतर एक नदी दृष्टीत तुला पडली होती. जवळच एक गुहा आढळली होती. त्या गुहेमध्ये जाऊन तू उपास केलास. तिथं माझं शिवलिंग पार्वतीसह स्थापित केलं. त्यांची पूजा तू विधिवत केली आणि तो दिवस होता भाद्रपद शुद्ध तृतीयेचा. त्या दिवशी तू रात्रभर जागरण केलं. त्या पुण्यानं इथलं माझं आसन हललं. नंतर मी तिथं आलो. नंतर तुला दर्शन दिलं.
आणि वर मागण्यास तुला सांगितलं. तू म्हणाली, तुम्ही माझे पती व्हावे याशिवाय दुसरी इच्छा नाही माझी. नंतर ती गोष्ट मी मान्य केली. मी गुप्त झालो. पुढे दुसऱ्याच दिवशी ती व्रतपूजा विसर्जन केलीस. मैत्रिणीसह त्यांचं पारायण केलं. इतक्यात तुझे वडील तिथं आले. त्यांनी तुला इकडं पळून येण्याचं कारण विचारलं. मग तू सर्व हकीकत त्यांना सांगितली. पुढे त्यांनी तुला मलाच देण्याचं वचन दिलं. तुला घेऊन घरी गेला. मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून मला अर्पण केली. अशी या व्रतानं तुझी इच्छा पूर्ण झाली. याला हरतालिकेचं व्रत असं म्हटलं जाते. याचा विधी कसा आहे, ज्या ठिकाणी हे व्रत करायचं असेल तर त्या ठिकाणी तोरण बांधावं, केळीचे खांब लावून चौरंग ठेवावा. चौरंगाच्या खाली आपल्याला स्वस्तिक हे काढायचे आहे. स्वस्तिक काढून त्याची हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे. गंगाजल गोमूत्र टाकून स्वच्छ करून घ्यायची आहे जागा. त्यानंतर एक चौरंग ठेवायचा आहे. चौरंगावर आपल्याला काय करायचं आहे, लाल रंगाचं किंवा पांढऱ्या रंगाचं वस्त्र टाकायचं आहे. पुढे रांगोळी घालून पार्वतीसह महादेवाची शिवलिंग वाळूने आपल्याला स्थापन करायचं आहे. विधीनुसार षोडशोपचारे, पंचोपचारे आणि अभिषेक पंचामृताने, दह्याने, दुधाने जल अभिषेक करून घ्यायचा आहे. नंतर त्यांना भस्म चंदन लावायचं आहे. गणपती बाप्पाची सर्वात प्रथम पूजा करायची आहे आणि हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, ही कहाणी वाचायची आहे आणि रात्री जागरण करावं. या व्रतानं कोणतेही प्राणी असेल त्यापासून मुक्तताही होत असते. साता जन्माचं पातक नाहीसं होतं, गेलेलं राज्य मिळत असतं. स्त्रियांना सौभाग्याचं लेणं वाढत असते. काही ठिकाणी सौभाग्याची प्राप्ती व्हावी, आपल्या पतीच्या दीर्घायुष्याची प्राप्ती व्हावी व त्यांच्या कामामध्ये यशसंपत्ती व्हावी त्यासाठी हा उपवास केला जातो. कहाणी ऐकल्यावर सुवासिनीने यथाशक्ती वाण द्यावं. एखाद्या सुवासिनीला पीस द्यावं, नाही तर ओटीचे वस्तू द्याव्यात. दुसऱ्या दिवशी उत्तरपूजा कशी करावी, तर उत्तरपूजा करत असताना आपल्याला काय करायचं आहे, सर्वात प्रथम आपल्याला गणपती बाप्पाची हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे. पत्रीवर आपल्याला सर्वात प्रथम जे आपण महादेवाला जे पानं अर्पण केलेले आहे तर त्या पानावर हळदी कुंकू टाकायचं आहे. त्याचबरोबर एक शुद्ध तुपाचा दिवा तेवत ठेवायचा आहे. अखंड दिवा आदल्या दिवशी लावून ठेवायचा आहे. त्याचबरोबर या दिव्याची हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे. ओवाळून घ्यायचं आहे. धूप अगरबत्ती लावायचा आहे. चौरंग असेल, पाट असेल त्याला थोडंसं हलवायचं आहे आणि त्यानंतर ज्या सखी आहेत पार्वतीसह आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, यातील जे वाळू आहे, पिंड तुम्ही तयार केलेली आहे वाळूची, तर ती वाळू एखाद्या आपल्याला नदीमध्ये विसर्जित करायचे आहे आणि पाने फुले जे आहे ते सुद्धा नदीमध्ये विसर्जित करायचे आहे. यातील तांदूळ जे आहे ते आपल्याला पक्ष्यांना खायला द्यायचे आहे. थोडेसे तांदूळ जे आहे ते आपल्या गहू आहे किंवा तांदूळ आहे त्यामध्ये टाकायचे आहे, ज्यामुळे अन्नधान्याचा साठा हा कधीच कमी पडणार नाही. या दिवशी अन्नपूर्णा मातेला तुम्ही पूजेमध्ये स्थापन केलेलं असेल तर अन्नपूर्णा देवीच्या खाली जे तांदूळ टाकलेले आहेत तर ते तांदूळ आपल्याला खाण्याकरिता घ्यायचे आहेत किंवा डब्यामध्ये तुम्ही टाकू शकता आणि दुसरे तांदूळ टाकून आपल्याला अन्नपूर्णा देवीला परत स्थापन करायचं आहे. अशा पद्धतीने विधीनुसार ही पूजा केली जाते. उत्तर पूजा अशाच पद्धतीने करावी आणि सकाळी 11 ते 12च्या आत आपल्याला हा उपवास सोडून गणपती बाप्पाचं आपल्याला पूजाविधी करून घ्यायची आहे. गणपती बाप्पाची पूजा करण्या अगोदर आपल्याला हा उपवास सोडायचा आहे आणि त्यानंतर गणपती बाप्पाची प्राणप्रतिष्ठा योग्य वेळेमध्ये 11:30 ते 12:30 वाजेपर्यंत करायची आहे.